Hello friends, welcome back my YouTube channel. आणि आमच्या इथे भंडारा आहे आणि बघा गर्दी किती आहे. भंडाऱ्याची गर्दी.
ते बघ, ते बघ दिसले. ती बघ तुझी.
लाईन काय पुढे जातच नाहीये. बघा भंडाऱ्याची लाईन. बघा किती गर्दी आहे. अगं मगाशी नाही मग बनवला. थांब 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 थांब, प्लीज प्लीज. पूर्ण हे होईल, काय होईल माहिती आहे का? स्कीप होईल पूर्ण एवढा वेळचा. लाईन पुढे सरकतच नाही. आम्ही लाईनीला उभे आहेत जेवणाच्या. आमची लाईन काय पुढे सरकत नाहीये. ही बघा लाईन किती लांब आहे. ही बघा भाभी आमच्या पुढे घुसले. ही भाभी. आई ग, हा बघा किती गोंधळ आहे, गोंधळ आहे. हा बघा इथं बाब्यांचे भांडणं लागलेले आहेत. बघू शकता बाब्यांचे भांडणं लागलेले आहेत, भंडाऱ्यामध्ये भांडणं लागलेले आहेत. हे बघा लाईनीसाठी भांडणं लागले आहेत, समोर पुढे पुढे चाललेत म्हणून. हे बघा भांडणं, बाब्यांचे भांडणं.
पुढे चल.
अगं ढकलू नको. बा भांडणं लागलेत लाईनसाठी. हे बघू शकता तुम्ही भांडणं. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा कसे भांडणं लागलेत पुढं घुसल्यामुळं. नको म्हणा, थांब, शांत बस. जागेसाठी भांडणं लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता फ्रेंड्स. हे बघा, ही बघा भाभी. हाँ.
उधर से छोड़ के जब बोला कि उधर से इधर आओ तो इधर आया, तो मीरा स्वार्थी उधर खड़ा है।
ये अच्छी बात नहीं है ना, आगे आगे घुसते हैं सब.
हर बार ये लोग बक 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 कर रहा है.
हाँ, वही, वही, वही.
अरे आँख है देखो, नहीं तो फुट गया. काहेला इतना धक्का दे रहे हैं? अरे ये बोलो ना कि शांति से बैठो, एक लाइन.
5 मिनट आगे चाहे 5 मिनट पीछे लगता है. फ्रेंड्स, बघू शकता किती भांडण आहे तिथं लाईनीसाठी. तुम्ही बघा, तुम्ही आम्हाला पुढे जाण्यासाठी जागा नाही आहे. इथं भाभ्या भांडणं करायला लागल्यात. ही बघा, ही भाभी, ही तर ही जास्त.
एक लाईन करा, एक एक सिंगल लाईन करा, सिंगल.